हाय, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर इथे मी आज सकाळ सकाळी बनवते चवळीची भाजी. चवळीचे दाणे आहेत.
तर इथे चवळीच्या दाण्यांची भाजी बनवली होती. शेंगा आणलेल्या होत्या चवळीच्या, साधीच बनवलेली आहे. लसूण जिऱ्याची फोडणी देऊन टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेलं आणि शेंगदाण्याचं कूट घातलं आहे वरून. पुरेसं असे पाणी घालून आता भाजी जोपर्यंत शिजते तोपर्यंत म्हटलं कैऱ्या आणलेल्या होत्या शेतातल्या, तर आमरस करून घेऊ. म्हणजेच कैरीचं पन्हं. याची रेसिपी मी या अगोदर तर जा दाखवलेलीच आहे आपल्या चॅनलवरती कैरीच्या पन्ह्याची. अगोदर मी कैरीची साल काढून घेते सगळी, म्हणजे नंतर जेव्हा आपण कैरी शिजवण्यासाठी घालतो ना तर आमरस करायच्या वेळेला मग सोपं पडतं, म्हणजे साल काढायची गरज पडत नाही किंवा धुण्याची. जसंच काढलं तसं चाळणीमध्ये चाळून मग पटकन आपलं पन्हं तयार होऊन जातं गुळाचं पाणी घालून. तर कैऱ्या शिजत आहेत आणि चपात्या वगैरे आमची मई करणार होती, म्हणजे माझ्या जेठानी. तर तोपर्यंत म्हटलं सकाळ सकाळीच आम्ही काय करतो, हे गहू जे वाळवायला टाकलेले होते ते सुकलेले होते आणि फॅनमध्ये आम्ही खालचा जो फॅन असतो आपला छोटा त्याच्याजवळ गहू सगळे उडवून घेतलेले होते दोन दिवस उन्हामध्ये सुकून. आणि त्यानंतर मग गहू उडवून झाले की अशा प्रकारे चाळणीमध्ये चाळून ज्या वरती जे काचोया वगैरे असतात ना, जवस वगैरे, ते निघून जाते मग चाळणीमध्ये चाळून. तर सकाळ सकाळी जर लवकर हे गहू गाडायला सुरुवात केली तर दुपारच्या टायमिंगला मग वेचून होऊन जातात पटापट. जोपर्यंत जास्त ऊन टॅरेसवरती येत नाही तोपर्यंत मग आम्ही गहू गाडून घेत होतो. आमची आई पण गाडत होती. ज्याला जसं जमेल तसं थोडा थोडा वेळ भेटला की आम्ही गहू गाडून घेत होतो. बाकीची घरातली कामं पण त्यासोबतच हो होतच राहतात. एक जण घरातली कामं, बाकीची गहू गाडायचं, नंतर मग आम्ही सगळेसोबत दुपारच्या टायमिंगला गहू वगैरे साफ करून वेचून घेतो. जास्त ऊन झालं की मग टॅरेसवर बसायला पण नको वाटतं आणि गाडत राहतो ना आपण गहू तर धूळ थोडीफार उडतेच. तर मग धूळ दुपारच्या वेळेला ते न करता आम्ही अगोदर गहू गाळून घेतले.
गहू जेव्हा आपण फॅनमध्ये उडवून घेतो ना तर तेवढी धूळ होत नाही, मग धूळ सगळी फॅनच्या हवेमध्ये उडून जाते. तर इथं डांगर कापून झालेलं होतं, सगळ्यांनी खाऊन घेतलं डांगरच्या चिऱ्या. आणि रात्री आम्ही ठरवलेलं होतं की खिचडी करायची चुलीवरची. मुलींचा खूप हट्ट होता की आम्हाला खिचडी बनवायची आहे चुलीवरती. तर सगळ्यांनी ठरवलेलं होतं की आपण सोबत सगळेजण मिळून सगळ्यांनी घरातून साहित्य आणलेलं होतं आणि एका ठिकाणी मग आम्ही सगळ्या माझ्या जावा आणि मुलं, आमच्या आईन त्या सगळ्याजण मिळून आम्ही इथे खिचडी बनवलेली होती. तर मुलींनीच साहित्य गोळा करून आणलेलं होतं सगळीकडून आणि चूल पेटवून आम्ही मस्त असं इथे पातेलं ठेवलेलं आहे मोठं, त्यामध्ये आता कांदा, लसूण, कढीपत्ता सगळं घातलेलं आहे, शेंगदाणे वगैरे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. मस्त चुलीवरची खिचडी खाण्याची मज्जा खूप वेगळीच असते. आणि पार्टी करायची असली की मुलींना बरेच दिवस झाले मुली म्हणत होत्या की पार्टी करूया. खरं तर आम्हाला शेतातच जायचं होतं पार्टी करण्यासाठी, पण काही जमलंच नाही शेतात जाण्या जायचं, कारण सकाळी पण लवकर ह्या दिवसाचं उन्हाळा असल्यामुळे खूप ऊन होऊन जातं. तर मग शेतात न करता आम्ही अचानकच प्लॅन ठरला आमचा की घरीच असं चुलीवरती बनवून देऊ मुलींना, म्हणजे त्यांचा पण मनाचं समाधान होऊन जाईल म्हणून. तर आता बटाटा घातलेला आहे बारीक चिरलेला. आम्ही सगळ्या जणींनी मिळून मग हे साहित्य सगळं कट करून घेतलेलं होतं आणि सगळे मिळून आता खिचडी टाकतायत. आमची मोठी मई आहे सीमाताई, त्यांनी खिचडीची फोडणी दिलेली होती आणि बनवली होती. सोबतच सोनलताई वगैरे, अलकाताई, या सगळ्या जणी होतो आम्ही.
मसाले दिखाओ.
आणि मुलींना मध्ये मध्ये खूप बोलत होत्या ह्या व्हिडिओमध्ये, काय माहिती हिंदीमध्येच त्यांना चॅनलची सवय आहे बोलायची, तर त्या हिंदीमध्येच बोलतात, काय जे बोलायचं असलं ते इसमें ये डालो वो डालो वगैरे असं. तर मग म्हणून त्यांचा आवाज मग स्किप केला मी मध्ये, आणि नाहीतर मग आमच्या भाषेतच सगळं घेणार होती की गुजर भाषेमध्ये की कसं काय बोलतो आम्ही. तर आमची अहिराणी भाषा आहे डोळे गुजर म्हणजे गुज्जर भाषेत. तर इथे खिचडी तयार होते. सगळे सोबत मिळून पार्टी केली ना तर खूप मज्जा येते. तर खिचडी बनते आपली इथे, चुलीवरच्या जेवणाची मज्जाच वेगळी असते. तर आता पाणी घालतो याच्यामध्ये.
देखो पानी डाल दिया.
शिवाय नमस्तुभ्यम आम्ही पाणी टाकून घेतलं आहे, घाण फेकून दिली आहे.
<laughs>
दरा का बाई.
बा गैरे दुःख आहे.
टाको बेटा पाणी लिहा.
तेव्हा स्वतःचे काम स्वतःचे काम तू टॉर्च नको पकडू गैरू, बुरसट देशी रे बाई.
का हो बाई, अर्धा तांदूळ गुंड तर देवा पाणी बाई टाकून पाणी बाई अर्धा.
मग
आता तांदूळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतले आणि त्याच्यात घालतोय. थोडा घाईच झाली होती कारण उशीर झाला होता मला, अचानकच प्लॅन ठरला होता, नाहीतर उजेड होतं ना बाहेर तोपर्यंत जर झालं असतं ना तर खूप छान झालं असतं. पण असो उशिरा का होईना पण सुरुवात तर झाली होती. मुलींचा शेवटी हट्टच होता की आम्हाला आज करायची जे, नाहीतर आमचं नव्हतं कन्फर्म की पार्टी करायची म्हणून. आणि आम्हाला जास्त दिवस राहायला वेळ पण नव्हता, परत मला माहेरी पण जायचं होतं.
म्हणून म्हटलं जाऊ द्या, मुलांच्या हट्टासाठी उशीर का होईना थोडा वेळ, एक दिवस काही हरकत नाही. तर मग आम्ही अचानक प्लॅन ठरवून खिचडीचं चुलीवरचं जेवण इथं तयार करून घेतलं. पण खूप छान झाली होती आणि मज्जा पण खूप आली होती. असं सर्वजणी असल्यानं एकत्र दरवेळेस हे लोकं करतात, भरीत पुरी वगैरे अशी पार्टी सगळ्याजणी मिळून करतच असतात. मग त्यावेळेला पण ते खूप मिस करतात. ते बोलले की तूच नसते आमच्यामध्ये, आम्ही सगळे असतो पण. त्यामुळे मग त्यांनी पण ठरवलं होतं की आता असू दे, उशीर का होईना करूनच घेऊ. खूप जणी आहोत, काही जास्त वेळ लागणार नाही, पटकन होऊन जाईल असं. तर एकेकाने मिळून सगळी कामं केली तर मग पटापट होतात, जास्त जणी असल्या की. तर मग सगळ्याजणी बोलत होत्या की तू तिकडनं रिटर्न आली की मग आपण वनभोजन करू, वरणबट्टी वगैरेची पार्टी करू शेतामध्ये. अगोदर तिकडनं फिरून ये आणि मग नंतर आपण आमची जी ट्यूबवेल आहे ना शेतामध्ये केलेली ती पण शांत करायचीच आहे. तर तो पण व्हिडिओ येईलच, पण वेळ पाहिजे, वेळ मिळाला तर होईल, नाही तर मग काही शक्य नाही शेतामध्ये जाणं आणि पार्टी करणं.
अगं सिद्धी दावा
टाक टाक नको काम नको.
टाक डायरेक्ट.
हल्ली बी जास्त खिचडी पांची बचत लागत.
टाक बाई, देऊ नको पडती बा, टाक बस.
बाबू आतला वरे पकडी रे काय
आखो मीठ लागीन, आखो लागीन मीठ.
बस.
जसं खारी नाही बस ना.
नाही खारवा का मीठ गैरू आई कमी खारवा आहो.
आणि ती ती का तो बाई आपलं ती पण टाकायची.
बाई मान मागे काहीच नाही ना.
नाही देखाय जाईल आखो.
नहीं है,
हा देखील
नहीं कहीं नहीं सिद्धी, आप पीछे हो सकती है.
टाकू टाकू का बाई पाणी मग का काही गरज नाही.
नको
बाबू टॉर्च तिकडे कर दोन मिनिटं.
देख बेन गन्नाच पाणी सर देखील. हा मग गैरू कोकी पाणी आहे देखाय जाईल थोडस गॅसवर गरम.
वाटीन वाटीन तर टाकायचे ना थोडंसं लागेल. आता पैस नाही लागे.
हा ठीक आहे. आखो बघायचं नाही मला दे
मग बघायचं नाही मला मग काही गरज नाही टाकायला.
देखील प्रतिभा.
ये लवा ध्यान बस.
लाव बाई थोडीशी आलाव ना.
लो
नमू सरक नमू सरक.
फड़को लो फड़का ले
नाही ओ बाई, पुसलेले.
बघा, देखो देखो ये छोटा बच्चा कैसा खेल रहा है. तो छोटा
प्रतिभा टाक आता त्या नको झाडांना लावतो आद्या द्याव पाना ते झालं गेलंय.
बाबा त्याच्यात तेल आहे.
नको तेल
म्हणजे कसं बसेल तशी उतर व्हिडिओ माहेरे.
तर सर्वात अगोदर मग मुलांना वाढून दिलं. बाहेर पोर्चमध्ये आमच्या इथं समोर घेऊन आलो. इकडे उजेड होतं, त्या साईडला जिथं चूल पेटवली होती ना तिकडे लाईटची सुविधा वगैरे नव्हती, अंधारच होतं. मग आमच्या इथं पोर्चमध्ये आणून अगोदर मुलांना वाढलं. आता या सगळ्या माझ्या सासूबाई आहेत, मग त्यांना वाढून घेतलं आम्ही मुलांचं जेवण झाल्यानंतर. तिकडे अगोदर माझे दीर वगैरे होते, त्यांना वाढलं आणि आता या सासूबाईंना, मग शेवटी मग आम्ही सगळ्याजणी इथे जेवायला बसलो. तर आमची इथे अशी छोटीशी चुलीवरची खिचडीची पार्टी इथे झालेली होती. खूप छान झाली होती आणि खूप मज्जा पण आली मुलांना पण आणि आम्हाला पण. आमच्या इथे ना केळीच्या पानांवरतीच जेवतात. तुम्हाला तर माहितीच आहे की जळगावमध्ये केळी प्रसिद्ध आहे, केळीचं उत्पन्न घेतलं जातं. तर आमच्या इथे केळीच्या पानांवर जेवतात आणि शिवाय आपला भांड्यांचा पण ताप कमी होतो, भांडे पण कमी निघतात जेवल्यानंतर. असो ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.